नमस्कार, मी शिर्डीतून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. मुळात Takke Tonpe हे चॅनल सनसनाटी फैलवण्याचं काम कधीही करत नाही. आपले व्ह्युअर वाढावेत, आपले सबस्क्रायबर वाढावेत यासाठी काहीतरी आचाट मांडणी करणं आम्ही कटाक्षाने टाळतो किंवा मी स्वतः व्यक्तिगत कटाक्षाने टाळतो. परंतु आज आपण जो व्हिडिओ करत आहोत तो अतिशय गंभीर विषयावरचा आहे. सनसनाटी फैलवण्याचा हेतू नाही. राहत्यामध्ये सिंह सदृश्य प्राण्याचा वावर दुसऱ्यांदा आढळून आला आहे. महाराष्ट्रात कुठेही सिंहाचं वास्तव्य नाही हे वास्तव मला ठाऊक आहे. हा भेस धरून मी बोरकर वस्तीवर गेल्या शनिवारी ज्यावेळेस सिंह सदृश्य प्राणी आढळला, त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यावेळेस मी वरिष्ठ वन अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली, त्यांना तो व्हिडिओ दाखवला. त्यांनी तो सांगितला हा व्हिडिओ आम्हाला खरा वाटत नाही, फेक वाटतो. त्यावर आधारित मी राहत्यात खोट्या सिंहाचा धुमाकूळ असा व्हिडिओ देखील केला. पण ज्यांनी समक्ष तो प्राणी बघितला होता, ज्यांनी समक्ष त्याचं व्हिडिओ शूटिंग केलं होतं, त्यांच्या प्रतिक्रिया आल्या की आम्ही समक्ष तो प्राणी बघितला आहे, तुम्ही सांगता ती मांडणी योग्य नाही. त्याच व्हिडिओमध्ये माझ्या हातून अनावधानाने त्या सिंहाचं वजन टनात असतं असं आलं होतं. मला ते हे सुद्धा माहिती आहे की ती व वजन दीड ते पावणे दोन क्विंटल असू शकतं किंवा असतं. बोलण्याच्या ओघात त्याचा उल्लेख टनात असा झाला होता. मुद्दा तो नाही. काल रात्री मला साडेनऊ वाजता राहत्याचे माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ यांचा फोन आला. त्यांनी मला एक फोन नंबर दिला. त्यांनी सांगितलं की अमोल दीपक बोठे यांची पंधरा चारीवर वस्ती आहे, त्यांना नुकताच सिंहसदृश्य प्राण्याने दर्शन दिलं आहे. मी अमोल दिलीप बोठे यांना फोन केला. ते धक्क्यातून सावरलेले नव्हते. रात्री साडेनऊ वाजलेले होते. ते सांगत होते, मी राहत्याच्या फिनिक्स अभ्यासिकेमध्ये एम पी एस सीचा अभ्यास करायला रोज जातो. काल रात्री साडेआठच्या सुमारास परत आलो. मित्राचा फोन सुरू होता. रात्रीचे साडेआठ वाजले होते. बोठे वस्तीवर हे अमोल दिलीप बोठे मित्राशी फोनवर बोलण्यात गुंग होते आणि त्यांची नजर सहज समोर गेली तर कमरे एवढा मादी जातीचा म्हणजे सिंहीण त्यांच्या समोर उभी होती. ती सिंहीण नव्हती, तो होता साक्षात मृत्यू. वीस सेकंद दोघांची नजरानजर झाली आणि त्या सिंहिणीने, सिंह सदृश्य सिंहिणीने म्हणू आपण, दोन पावले पुढे टाकताच यांची भीतीने गाळण उडाली, सर्वांगाला घाम फुटला. त्यांच्या भाऊ आणि घरातली सगळी मंडळी घरात कुठलं तरी स्तोत्र पठण करत होते. मोठ्या मोठ्याने आवाज सुरू होता. यांनी जीवाच्या आकांताने भावाला हाका मारली. ती हाक कानी यायला थोडासा वेळ गेला असेल. काही सेकंदात घरातले सगळे बाहेर आले.
म्हणजे अमोल दिलीप बोठे जे आहे त्यांच्या अवघ्या पंचवीस फुटावर त्यांनी साक्षात मृत्यू अनुभवला होता आणि घरातले ज्यावेळेस सगळे बाहेर आले तर तो सिंह सदृश्य प्राणी त्यांच्या सगळ्यांच्या डो सगळ्यांनी पाहिला, म्हणजे त्यांच्या डोळ्यादेखत शेजारच्या वस्तीकडे शांतपणे जाताना त्यांनी पाहिला. तो अंधारात गुडूप झाला. आता मुद्दा असा आहे, ही घटना रात्री साडेआठलाच घडलेली आहे. अद्यापही तिथले सगळी जमीन ओली आहे कारण पावसाळी वातावरण आहे. आता वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने हालचाली कराव्यात आणि त्याचे जे पाय आहेत, त्याचे जे ठसे आहेत पायाचे जे उमटलेले आहेत, त्याच्यावरून अंदाज करता येण्यासारखा आहे की हा प्राणी कुठला आहे. परंतु अमोल दिलीप बोठे हे एक सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, एम पी एस सीचा अभ्यास करणारं व्यक्तिमत्व आहे. सनसनाटी फैलवणे हा त्यांचा स्वभाव नाही हे त्यांच्या बोलण्यावरून वाटतं आणि त्यांनी शपथपूर्वक हा सगळा अनुभव सांगितला. त्यांच्या घरातल्या सगळ्यांनी हा प्राणी बघितला, तो सिंहासारखा दिसतो आहे. जर ही बातमी त्यात तथ्य आढळलं तर ते वन विभागाने आता तातडीने शोधायला हवं, कारण अमुक एक गोष्ट नाहीच असं गृहीत धरून जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष कराल तर त्यातून मोठी कुठली तरी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आजवर इथे वाघ दिसला, तिथे जिराफ दिसला, तिथे म्हणजे जे प्राणी महाराष्ट्रात नाही ते दिसले, याचे व्हिडिओ आले, ते फेक असल्याचं तपासाअंती सिद्ध झालं. परंतु हे व्हिडिओ काढणारे जे तरुण आहेत त्यांचाही दावा आहे की हे आमचे व्हिडिओ खरे आहेत. आणि दुसरा मुद्दा हा की शनिवार नंतर लगेच काल गुरुवारी आधी दिसला बोरकर वस्तीवर, दुसऱ्यांदा ती सिंहीण सदृश्य जी प्राणी आहे ती काल बोठे वस्तीवर जर आढळला असेल तर वन विभागाने याची गांभीर्याने दखल घ्यायला हवी. आणि जसं कैलासबापू सदाफळ म्हणाले की आम्ही ही बाब जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याही नजरेस आणून देणार आहोत, तर त्यांनी वन विभागाला सूचना द्याव्यात, आदेश द्यावेत, म्हणजे ही यंत्रणा फिरेल आणि बिबट्याच्या जोडीने आलेले हे नवीन संकट नेमकं काय आहे याचा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. त्यासाठी मी हा व्हिडिओ केला. मग आता असं म्हणायची वेळ आहे, राहात्यात खऱ्या सिंह सदृश्य प्राण्याचा धुमाकूळ. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर किंवा योग्य वाटला असेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.